नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज मी तुम्हाला सांगणार आहे की जीवनामध्ये जर आपल्याकडनं काही चुका झाल्या असतील तर असं वाटतं बघा कोणाला कोणाला की आपल्या जीवनामध्ये आपल्याकडनं खूप चुका झालेल्या आहेत, वाईट कर्म झालेले आहेत. मग या वाईट कर्मांपासून आपल्याला मुक्ती कशी मिळणार? आपण असंच पापी राहणार का? आपलं म्हणजे वाईट होईल का काय? आपल्याला काही याच्यातनं मार्ग सापडणार नाही का? आपण काही असं पापामध्ये जाईल का, नरकामध्ये जाईल का? असं म्हणजे असे विचार मनामध्ये येत असतं. कोणी बघा एखादी चांगली व्यक्ती असली ना, त्याला त्याच्या चुकांबद्दल पश्चाताप होतो होतो आणि तो सतत त्याच्या मनाची धडपड चालू असते की या चुकांमधनं जे चूक झालेली आहे त्याच्यामधनं मी बाहेर कसा पडू, हे त्याला सतत वाटत असतं. आणि जर तुम्हाला याच्यामधनं जर बाहेर पडायचं असेल तर दोन मिनटं मी तुम्हाला एक छोटीशी पहिल्यांदा गोष्ट सांगते, मग तुमच्या लक्षात येईल. बघा, आपले वाल्मिक कोळी होते, हे तर सर्वांना ती गोष्ट माहिती होते बघा, शाळेमध्ये मध्ये होती ही गोष्ट. वाल्मिक कोळी होते, तो म्हणजे दरोडेखोर होता. आ त्याचं म्हणजे रोजचं दिनक्रमच ते होतं की जंगलामध्ये जे कोणी जात असेल त्याच्या त्याला मारून टाकायचं, त्याच्याकडनं काय जे धनसंपत्त आहे, जे काय पैसा पाणी, सोन्या चांदीच्या मुद्रा जे असतील ते सगळं घ्यायचं आणि ते गाठोडं बांधायचं आणि संध्याकाळी नेऊन आपल्या मुलांना आणि बायकोला नेऊन द्यायचं. रोजचं म्हणजे असं त्याचं ते दिनक्रम चालू होतं. मग आता त्याचं पाप खूप वाढायला लागलं, खूप पाप वाढायला लागलं. मग देवाला सुद्धा प्रश्न पडला की अरे हा खूप आत्ती करायला लागला, ह्याचं खूप पाप वाढायला पाहिजे, याला काहीतरी आपण मार्ग दाखवला पाहिजे. मग त्यावेळेस नारद मुनी एका ऋषीच्या रूपामध्ये आले आणि ते जंगलामधनं चालले होते. जंगलामध्ये चालल्या चालले होते तर आपलं वाल्मिक कोळ्याचं रोजचं काम, आलं समोर आपलं काहीतरी हत्यार घेऊन, चला मी ते तुझ्याजवळ काय आहे ते मी तुला मारून टाकतो असं तसं म्हणलं. तर मग ते ऋषीनी नारद जे आले होते त्यांनी ऋषीचं रूप घेतलं होतं, ते ते म्हणाले की बाबा हे तू जे करतोस हे हे असं ते कोणासाठी करतोस तू? तर ते म्हणला कोणासाठी करतो म्हणजे माझ्या परिवारासाठी करतो, माझ्या बायको मुलांसाठी करतो. ते म्हणले अरे तुझ्या लक्षात येते का, हे जे तू पाप करतोस हे पापाचं वाईट कर्म जे आहेत हे फळ सगळं तुझ्या माथ्यावर बसतंय ना. हे सगळं वाईट जे आहे ते तू सगळं तुझ्या कर्मामध्ये ब येतंय ना, ते तू जाशील ना नरकामध्ये, आ तिथं तुला किती वेदना होतील तुझ्या शरीराला, ह्याचं काय तुला भान आहे का? आ तर तो म्हणला हा पण प कुटुंबाला सांभाळणं हे माझी जबाबदारी आहे ना. अरे हो, कुटुंबाला सांभाळणं तुझी जबाबदारी आहे एक आहे, पण ज्या वेळेस हे सगळं पाप तुझ्या डोक्यावर बसल, तुला सगळं वाईट कर्म तुझ्या नशिबामध्ये ज्या वेळेस येतील त्यावेळेस तुझ्या वाईट कर्माची साथ द्यायला, तुझं म वाईट कर्म वाटून घ्यायला तुझा परिवार बरोबर येतोय का ते विचारून ये पहिल्यांदा तुझ्या बायको मुलांना की तुम्ही माझ्या वाईट परिस्थितीमध्ये माझ्या वाईट कर्म तुम्ही वाटून घेणार आहात का, तू विचारून ये. अं मग आपलं वाल्मिक कोळी गेले पटकन आणि विचारून आले की बाबा मी हे तुमच्यासाठी हे वाईट कर्म हे जे काय डाका टाकतोय, माणसांना मारून टाकतोय, हे जे वाईट कर्म माझ्या नशिबामध्ये जे आहेत लिहिलेले त्या वाईट कर्माला तुम्ही मला साथ देणार आहात का नाही? तर ते बायको मुलं म्हणले नाही देणार, आम्ही का देऊ? आ तुझं काम आहे आम्हाला द्यायचं आणि आम्ही तू दिलेलं घेतोस आणि खातो आम्ही, आम्ही का तुझ्या वाईट कर्माला साथ देऊ? अरे मग त्यावेळेस वाल्मिक कोळ्याचे डोळे उघडले आणि ते म्हणले अरे बरोबर आहे, आपण वाईट कर्म करतो ते आपल्याच पदरामध्ये पडणार आहे, त्याला कोणी वाटे करू होणार नाही. मग पुन्हा तो त्या ऋषींकडे जातो आणि त्या ऋषींचे पाय धरतो आणि म्हणतो की बाबा तुम्ही बोललेले खरंच आहे, माझं वाईट कर्म कोणीच वाटून घेणार नाही, सगळं जे मी पाप केलेलं आहे ते माझ्या डोक्यावरच आहे आता. हां मी आता काय करणार आहे याच्यातनं, मला काहीतरी मार्ग दाखवा. त्यावेळेस ते ऋषी नारद मुनींच्या रूपामध्ये आले आणि म्हणले अरे वेड्या, तू खूप पाप करत होतास म्हणून मीच तुला हे सांगितलं होतं की तुला आता काहीतरी पुण्याच्या मार्गाकडे न्यायचं होतं, म्हणून मीच ऋषीचं रूप घेऊन आलो होतं तुला हे सांगायला. आता तुझ्या लक्षामध्ये आले ना, तू पाप केलेलं आहे त्याचे फळं तुलाच वाईट भोगायचे आहेत, कोणीही तुझ्या जोडीला तुझी बायको मुलं हे फळं भोगू लागायला येणार नाहीत वाईट कर्माचे. हां ते सगळं वाईट कर्म तुलाच व्यवस्थित करायचं आहे. मग आता ते वाल्मिक कोळी पाय धरायला लागला आपल्या नारद मुनीचे आणि म्हणायला लागले, मला माफ करा, माझ्याकडनं चुका झालेल्या आहेत, त्याच्या मला या वाईट कर्मांमधून बाहेर पडायचं आहे, मला काहीतरी चांगला मार्ग तुम्ही दाखवा. त्यावेळेस मग ते तुला ते सांगतात वाल्मिक कोळीला की तुला जर या पापामधनं मोक्ष पाहिजेल असेल तर तुला देवाचं नामस्मरण करत बसावं लागणार आहे, तुला देवाची तपश्चर्या करावी लागणार आहे. ती देवाची तपश्चर्या केली की तुला देव प्रसन्न होतील आणि देव तुझ्या पुढं येऊन तू उभा राहतील आणि तुला म्हणतील की काय मागायचं ते माग. त्यावेळेस तू देवांना सांग की मला या पापामधनं मोक्ष पाहिजे, मला या पापामधनं मुक्ती पाहिजे. त्यावेळेस देव तुला देतील. आणि त्याप्रमाणे वाल्मिक कोळीने केले, त्यांना देव प्रसन्न झाले आणि त्या पापामधनं त्यांना ती मुक्ती मिळाली. त्याप्रमाणे जर आपल्याकडनं काही वाईट कर्म जर घडले असतील आणि खरोखरच आपल्या अंतःकरणामधनं जर इच्छा असेल ती पाप दोषमुक्त करून घेण्याची, तुम्हाला जर असं वाटत असेल मी परत असं पाप करणार नाही, वाईट कर्म मी कधीही करणार नाही, मला आता ह्या पापामधनं मुक्ती पाहिजे, मला भीती वाटते वाईट कर्माची, तुमच्या मनामध्ये सतत दडपण आहे या वाईट गोष्टींचं, तर तुम्ही देवाला शरणागत जा, नक्की तुम्हाला देव मोक्ष देईल. याच्यामधनं म्हणजे तुम्हाला जर देवाकडनं जर चांगली अपेक्षा असली आणि हे पापमुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला देवाचं नामस्मरण करावं लागणार आहे. तुम्हाला देवापुढं जाऊन देवाचे नाक घासून माफी मागून तुमच्या जे काही तुमच्याकडनं चुका झालेल्या आहेत ते तुमच्या तोंडून ती कबुली देवाला दिली पाहिजे. अंतःकरणातनं बोला तुम्ही देवाला, कोणत्याही तुमचा देव असेल त्या देवाला, आणि देवाचं नामस्मरण करत राहा. त्याच्यामधनं तुमचे हळूहळू पापमुक्ती होईल आणि तुम्ही चांगल्या मार्गाला लागाल. पण चांगल्या मार्गाला लागणार हे शंभर टक्के नक्की आहे. याच्यामध्ये अजून भरपूर इतिहास आहे. कोणत्या देवाची तुम्ही प्रार्थना करायची, कोणत्या देवाचं नामस्मरण करायचं, हे याच्यामध्ये भरपूर आहे. तुम्हाला जर असं काय असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये असं पा.